मित्रांनो, आपल्याकडे चणे फुटाणे असा शब्द फारच लाईटली वापरला जातो, म्हणजे कोणती की अशी गोष्ट ज्याला फारशी किंमतच नाही. पण हेच फुटाणे आपल्या आरोग्यासाठी मात्र फार मूल्यवान आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? आज आपण पाहणार आहोत याच फुटाण्याचे आपल्या आरोग्यासाठी असणारे खूप महत्त्वाचे फायदे, तेही आयुर्वेदाच्या दृष्टिकोनातून. मित्रांनो, हरभरा हे जे कडधान्य आहे ते वेगवेगळ्या प्रक्रिया करून आपल्या आहारात वापरले जातात. जसं चना आहे, काबुली चना आहे किंवा बेसन आहे, हरभऱ्याची डाळ आहे आणि हे फुटाणे आहेत. हे सगळे हरभऱ्यांचेच वेगळे प्रकार आहेत, पण या सगळ्यांवर प्रक्रिया वेगवेगळ्या आहे, त्यामुळे या सगळ्यांचे गुण वेगवेगळे आहेत आणि याचा शरीरात होणारा परिणाम पण वेगळा असतो. हरभरे भट्टीमध्ये भाजून त्यापासून फुटाणे बनवले जातात. म्हणजेच काय, तर हे एक प्रकारचं भर्जित धान्य आहे, भाजलेलं धान्य आहे. आणि आयुर्वेदानुसार जेव्हा कुठलंही धान्य भाजलं जातं तेव्हा ते पचायला आणखी हलकं होतं, कारण भाजल्यामुळे काय होतं, या कुठल्याही पदार्थामधला किंवा धान्यामधला पाण्याचा अंश निघून जातो, ते धान्य फुलतं आणि त्यामुळे पचायला आणखीन हलकं होतं. आयुर्वेदानुसार हरभऱ्याचे गुण वेगळे आहेत, मात्र जे फुटाणे भाजल्यामुळे तयार होतात त्याचे गुण हरभऱ्यापेक्षा वेगळेच आहेत. हा चवीनं किंचित गोड आहे, गुणानं उष्ण आहे आणि रुक्ष आहे. कफ आणि पित्त या दोन्ही दोषांना कमी करणारा, शक्ती वाढवणारा आणि रुचीकारक आहे. म्हणजे काय, जर तोंडाला चव नसेल विशेषतः कुठल्या आजारानंतर, तर फुटाणे खाल्ल्यामुळे तोंडाला चव येते. हा वात कमी करणारा आणि शुक्रवर्धक आहे. याचे वर्णन केले आधुनिकदृष्ट्या यामध्ये काय, तर यात भरपूर प्रोटीन आहेत, फायबर्स आहेत आणि manganese, folate, copper, calcium, phosphorus आणि अनेक मिनरल्स आहेत. त्यामुळे आरोग्यासाठी हा फार उपयुक्त प्रकार आहे. आता याचे महत्त्वाचे फायदे नेमके कोणाला होतात आणि काय होतात ते आपण पाहूया. पहिला फायदा आहे, तुम्हाला वजन कमी करायचं असेल तर आपल्या आहारात याचा समावेश करायलाच हवा. मग आता कृश व्यक्ती म्हणजे त्यांचं वजन कमी आहे, त्यांनी हे खायचे नाहीत का, तर असं काही नाही. फुटाण्यामुळे काय होतं तर मसल्स किंवा स्नायू स्ट्रॉंग होतात आणि मेद कमी होतो, म्हणजे अनावश्यक चरबी आहे किंवा फॅट्स आहेत ते कमी होतात. त्यामुळे एक प्रकारचं टोनिंग होतं आणि शरीराला सुडौलपणा येतो. त्यामुळे वजन कमी किंवा जास्त कसलंही असलं तरीही शरीरातली अनावश्यक चरबी किंवा फॅट्स कमी करण्यासाठी याचा खूप फायदा होतो. बरेचदा वजन जास्त असले की खूप भूक लागते, सारखं खाल्लं की वजन वाढते. या दुष्टचक्रात बरेच जण अडकलेले असतात. जर तुमचं वजन जास्त असेल आणि तुम्हाला सारखी भूक लागत असेल किंवा सारखे क्रेविंग होत असतील तर तुमच्या दोन जेवणाच्या मधल्या खाण्यासाठी आयडियल फूड आहे ते म्हणजे फुटाणे. यामुळे पोट बराच वेळ भरलेलं राहतं. साधारण एक मूठभर फुटाणे खाल्ले तर त्यामध्ये तेलांचा अंश तर नाही, त्यामुळे वजन वाढत नाही, पण फायबर भरपूर असल्यामुळे पोट भरल्याची भावना निर्माण होते.
त्यामुळे वजन कमी करण्यासाठी याचा खूप छान फायदा होतो. आता फुटाण्याचा दुसरा फायदा तो म्हणजे कफ विकारामध्ये, म्हणजे वारंवार होणारी सर्दी किंवा ज्या खोकल्यामध्ये कफ पडतो, ॲलर्जी होते, दम लागतो, अशा सगळ्या कफ विकारामध्ये हा वृक्ष आणि उष्ण असल्यामुळे फायदा होतो. लहान मुलं असतात किंवा ज्यांना सीझन बदलला की हमखास सर्दी खोकला होतो, अशा सगळ्यांनीच नेहमी फुटाणे खायला हवेत. हे फुटाणे वृक्ष आहेत, त्याच्यामुळे कफ आणि मेद असा जो अनावश्यक द्रव्य भाग शरीरात निर्माण होते, जमा होते, त्यांचा शोषण करण्याचे काम स्पंजप्रमाणे करतात. म्हणून मेद आणि कफ या विकारामध्ये फुटाणे एकदम छान उपयुक्त आहेत. तिसरा उपयोग होतो आम्लपित्त कमी करण्यासाठी. आम्लपित्तामध्ये पण काय होतं की पित्तांचा द्रव्य गुण वाढलेला असतो, त्यामुळे सतत तोंडात आंबट पाणी येतं, मळमळ होते, उलटी होणं अशा तक्रारी असताना फुटाणे त्याचा वृक्ष गुणांनी पित्त कमी करतात आणि पित्तांचा आंबटपणा कमी करतात, बॅलन्स करतात. त्यामुळे आम्लपित्तात फुटाणे एकदम उपयुक्त आहेत. शिवाय आधुनिकदृष्ट्या यामध्ये फायबर्स भरपूर आहेत, त्यामुळे मलावरोध, कॉन्स्टिपेशन असताना याचा फायदा होतो. त्यामुळे जे काही पचनाचे विकार आहेत जसे की आम्लपित्त, मलावरोध, अपचन या सगळ्या विकारांमध्ये फुटाण्याचा खूप चांगला उपयोग होतो. चौथा उपयोग होतो मधुमेहामध्ये. शरीरात किंवा रक्तात वाढलेलं अतिरिक्त साखर कमी करण्यासाठी फुटाणे मदत करतात, कारण याचा ग्लायसेमिक इंडेक्स लो आहे. त्यामुळे फुटाणे खाल्ल्यामुळे रक्तातील साखर वेगाने वाढत नाही. हा याचा मधुमेहासाठी असलेला एक महत्त्वाचा गुण आहे. म्हणून मधुमेह नित्यनियमाने फुटाण्याची पावडर किंवा फुटाण्यांच्या डाळीचे जे पीठ आहे त्याचा समावेश आहारात करावा. विशेषतः चटणीमध्ये किंवा पाण्यात मिक्स करून अशी पावडर घेतली तर मधुमेहात फायदा होतो. पाचवा उपयोग म्हणजे फुटाणे शुक्रवर्धक सांगितले आहेत.
एकूण सगळ्या शरीर घटकांचे पोषण करणारा आणि विशेषतः शुक्रधातूंचे पोषण करणारा हा आहार आहे.
यामुळे शरीरात नवीन पेशी तयार व्हायला मदत मिळते, शरीराची झीज कमी होते. याचा पुढचा फायदा होतो त्वचा विकारामध्ये. पित्त वाढल्यामुळे जे त्वचा विकार होतात, विशेषतः रक्तदृष्टी होते किंवा चेहऱ्यावर शरीरावर पिंपल्स येतात, फोड येतात, त्या सगळ्यांमध्ये फुटाणे खाल्ल्याचा फायदा होतो. कारण काय तर पित्त कमी होतं, रक्तातील साखर कमी होते, त्यामुळे वारंवार येणारे पिंपल्स किंवा त्वचा विकार, रॅश यासारखे देखील फुटाण्यांचा उपयोग होतो. यांच्यामध्ये देखील फुटाण्यांचा उपयोग होतो. सध्या सगळ्या विद्यार्थ्यांचे, तरुणांचे जंक फूड खाण्याचे प्रमाण खूप जास्त आहे. त्यांच्या आहारात खूप मोठ्या प्रमाणात ऑइल जातं, शिवाय व्यायामाचा अभाव यांच्यामुळे पिंपलची समस्या खूपच वाढलेली आहे. तर विद्यार्थ्यांनी जाता येता जंक फूड, वेपर्स, चिप्स असे तळलेले पदार्थ खाण्यापेक्षा फुटाणे खाल्ले तर पोट भरलेलं राहील, शिवाय त्यामुळे मूड चांगला राहील आणि पिंपल्स येणार नाहीत किंवा असतील तर नक्की कमी होतील. शिवाय यामध्ये काय काय आहे, झिंक आहे, मॅग्नेशियम आहे, vitamin बी आहे. या घटकामुळे त्वचेचे आरोग्य सुधारतं किंवा त्वचेवरचे डाग कमी करण्यासाठी देखील नियमित फुटाणे खाल्ले तर खूप फायदा होतो. आता फुटाण्याचा पुढचा उपयोग होतो तो आपल्या अस्थींसाठी, सांध्यांसाठी, कारण त्याच्यामध्ये कॅल्शियम आहे, आयरन आहे आणि जी खनिजे आहेत ती भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांचे झीज भरून यायला यामुळे मदत होते.
म्हणूनच वाढत्या वयाच्या मुलामुलींनी फुटाणे नियमित खायला हवेत. तसेच गर्भावस्थेत गर्भिणीलाही कॅल्शियमची खूप जास्त गरज असते. त्या काळात फुटाण्यांचा समावेश गर्भवती महिलांच्या आहारात करायलाच हवा. आपल्याकडे गर्भिणीमध्ये किंवा विशेषतः भारतीय स्त्रियांमध्येच साधारणपणे HBची कमतरता म्हणजे ॲनिमिया फारच कॉमन आहे. फुटाण्यामध्ये कॅल्शियम तर आहेच, त्याचबरोबर लोह आहे आणि इतर मिनरल्स आहेत, खनिजे आहेत. त्याच्यामुळे गर्भिणीसाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. 40 नंतर किंवा मोनोपॉजनंतर सगळ्या स्त्रियांचे कॅल्शियम कमी होतं, म्हणून सगळ्या स्त्रियांनी आवर्जून आठवड्यातून दोनदा तीनदा अर्धी ते एक वाटी फुटाणे खायलाच पाहिजेत. त्यामुळे ऑस्टिओपोरोसिस म्हणजे हाडांचा ठिसूळपणा कमी व्हायला मदत होते. आपल्या सांध्यांच्या जीवनशैलीची एक देणगी म्हणजे ऑस्टिओपोरोसिस किंवा हाडांचा ठिसूळपणा आहे. बैठी जीवनशैली, व्यायामाचा अभाव आणि निसत्व आहार यामुळे ही तक्रार दिवसेंदिवस वाढते. यासाठीच नियमित व्यायाम करायला हवा आणि अशा काही पौष्टिक पदार्थाचा समावेश नियमाने सगळ्यांच्या आहारात करायला हवा. याचा आणखीन एक महत्त्वाचा गुण आहे, तो म्हणजे पेशींची अनावश्यक वाढ किंवा कॅन्सरसारखे रोग यांना प्रतिबंध करण्यासाठी उपयुक्त आहे. यांच्यामध्ये सेलेनियम नावाची एक मायक्रोन्यूट्रिएंट आहे, ज्यामुळे कॅन्सरच्या सेलची वाढ कमी होते. फारच कमी पदार्थामध्ये हे सेलेनियम आढळतं. त्यातला एक पदार्थ तो म्हणजे फुटाणे. या फुटाण्यामुळे बाहेरची म्हणजे शरीराच्या कुठल्याही अवयवावर येणारी सूज किंवा आतमध्ये पेशींमध्ये होणारी इन्फ्लेमेशन, सूज येण्याची प्रक्रिया रोखली जाते. आयुर्वेदामध्ये संस्कार म्हणजे कुठल्या प्रक्रियेमुळे द्रवांचे गुण कसे बदलतात याचा फार म्हणून वर्णन केलेले आहे सविस्तर. तर आता फुटाणे मूळ तयार होतात हरभऱ्यापासून. हरभरा पचायला जड आहे, वातुळ आहे, त्याने पित्त होतं. पण हरभऱ्यावर जो संस्कार केला जातो त्या प्रक्रियेने फुटाणे तयार केले जातात, त्यामुळे फुटाणे पचायला हलके होतात. हे वृक्ष आहेत तरीही वात वाढवत नाहीत, पित्त वाढवत नाहीत. म्हणून ज्यांना हरभऱ्याचे, डाळींचे, बेसनांचे पदार्थ खाऊन त्रास होतो अशाही व्यक्तींना फुटाणे सहज पचतात. तर हे झाले फुटाण्यांचे महत्त्वाचे गुण आणि उपयोग. तर मित्रांनो, फुटाणे नेमके कधी खायचे हाही प्रश्न तुमच्या मनात असेल तर ते पाहूया. आता त्यातली पहिली वेळ म्हणजे तुम्हाला सकाळी व्यायाम करण्यापूर्वी भूक लागत असेल आणि ज्याला प्री वर्कआउट मील म्हणतात असं काही खायचं असेल तर त्यामध्ये सगळ्यात चांगला पर्याय आहे फुटाणे. तुम्ही भरपूर व्यायाम करत असाल, खेळाडू असाल किंवा वाढत्या वयाची जी मुलं आहेत त्यांना सकाळी सकाळी भूक खूप लागते. हिवाळ्यात सगळ्यांना सकाळी भूक लागते. त्यांना व्यायामापूर्वी, खेळापूर्वी साधारण एक वाटीभर फुटाणे दिले तर एनर्जी टिकून राहते. जे कुठेही रेडीमेड प्रोटीन्स किंवा शेक असतात किंवा एखादा प्रोटीन बार आहे ते खाण्यापेक्षा फुटाणे हा जास्त चांगला पर्याय आहे. कारण काय, तर याच्यात फक्त प्रोटीन्स नाही तर नैसर्गिक कार्बोहायड्रेट्स आहेत आणि भरपूर फायबर्स असल्यामुळे हा एक बॅलन्स संतुलित आहार आहे, ज्यामुळे शरीराची प्रोटीनची गरज तर पूर्ण होतेच आणि प्रोटीन्समुळे शरीराच्या पेशींची, मसलची जी झीज होते ती बिल्ड व्हायला, ती भरून व्हायला मदत होते.
शिवाय बऱ्याच प्रकारच्या प्रोटीन्समुळे, विशेषतः जे कृत्रिम प्रोटीन आहेत किंवा प्रोटीन शेक आहेत त्याच्यामुळे कॉन्स्टिपेशन होण्याची शक्यता असते. हे पचायला खूप जड असतात. याच्या उलट फुटाण्यामध्ये प्रोटीन्स भरपूर आहेत आणि त्यामुळे कॉन्स्टिपेशन होत नाही, उलट पचनक्रिया सुधारते. हा याचा दुहेरी फायदा आहे. आणि फुटाणे खाण्याची दुसरी वेळ म्हणजे 2 जेवणाच्या मध्ये. समजा तुम्ही 2 ते 4 या वेळा तुम्हाला काही खायचं असेल तर त्यासाठी फुटाणे एकदम चांगला पर्याय आहे. आता फुटाणे खाताना लक्षात घेण्याच्या काही टिप्स. पहिली गोष्ट, हे थोडे वृक्ष आहेत, त्यामुळे ज्यांना शुगर नाही त्यांनी हे फुटाणे खाताना याबरोबर थोडासा गूळ खाल्ला तर त्यांचा वृक्षगुण कमी होतो आणि एनर्जी किंवा शक्ती आणखीन वाढायला मदत होते. दुसरी टीप, मीठ लावून खारावलेले फुटाणे खाण्यापेक्षा साधे भाजलेले बिना मिठाचे फुटाणे खाल्ले तर अधिक फायदा होतो. सध्या बाजारामध्ये बरेच मसाले लावलेले, विशेषतः चाट मसाला, मिरची, हिंग लावलेले, तळलेले असे फुटाण्यांचे बरेच चटपटीत प्रकार मिळतात, पण या सगळ्यात खूप जास्त प्रमाणात मीठ जातं, म्हणून साधे फुटाणे अधिक चांगले. तिसरी लक्षात घेण्याची एक गोष्ट म्हणजे फुटाणे खाताना हळूहळू खावे आणि चावूनच खावे. तोंडामध्ये लाळेबरोबरच त्यांची पचनाची क्रिया सुरू व्हायला हवी. आणि चौथी महत्त्वाची टीप म्हणजे जे फुटाण्यावरचं साल असतं ते ब्राऊन कव्हरचं, जे फुलफट म्हणतो आपण त्याला, त्यामध्येच फायबर भरपूर असतात, म्हणून पूर्ण साल काढून फुटाणे खाण्याची गरज नाही, तर सालीसहित खाल्ले तर त्याचा अधिकचा फायदा होतो. तर मित्रांनो, असे हे एक प्रकारचे सुपरफूड आहे, एनर्जीचं पॉवर हाऊस आहे. अतिपरिचयाचं असल्यामुळे तुमच्या आहारात जर फुटाणे नसतील तर आपला आजचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही नियमाने फुटाण्यांचा समावेश तुमच्या आहारात कराल अशी मला खात्री आहे. तर मित्रांनो, ही फुटाण्याची माहिती आणि फायदे तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही या चॅनलला पहिल्यांदा पाहत असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून इतरांसोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.